अहिल्यानगर शहरातील मावा व सुगंधित तंबाखू विक्रेत्यावर गुन्हे शाखेची कारवाई. आरोपीकडून 2,84,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 10 जुलै 2025 रोजी पथक अहिल्यानगर शहरातील अवैध धंद्याची माहिती घेत असताना पथकास गोपनीय माहिती मिळाली की इसम नामे विनोद मुर्तडकर हा कोंड्यामामा चौकातील नवनाथ पान स्टॉल येथे तसेच त्याच्या पाठीमागील बाजूस सुगंधित तंबाखू व सुपारीपासून इलेक्ट्रिक मशीनवर मावा तयार करताना दिसून आला. पथकाने पंचासमक्ष बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता नवनाथ पान स्टॉलच्या पाठीमागे एक इसम इलेक्ट्रिक मशीनवर मावा तयार करताना मिळून आला, परंतु पोलीस पथकाची चाहूल लागताच तो मागील बाजूने पळून गेला. पथकाने घटना ठिकाणावरून 2,84,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. त्यात इलेक्ट्रिक मशीन व मोटार, 5 किलोग्रॅम सुगंधित मावा, 10 किलोग्रॅम सुगंधित तंबाखू, 70 किलो कापलेली सुपारी, रत्न सुगंधित तंबाखू, 10 किलो ज्योती चुना व एक वजन काटा असा मुद्देमाल जप्त केला. पथकाने घटना ठिकाणी विचारपूस केली असता जप्त करण्यात आलेला मुद्देमाल विनोद मुर्तडकर याचा असल्याचे निष्पन्न झाल्याचे तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन हे करीत आहे.